तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि शिवमय वातावरणात साजरा झाला. कोल्हापूर अर्थात करवीर संस्थानची राजधानी किल्ले पन्हाळगड इथंही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सलग तिसऱ्या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला होता. सकाळी ध्वजपूजनानं rajyabhishek दिनाची सुरुवात झाली. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उत्सव मूर्तीस जलाभिषेक, दुग्धाभिषेक घातल्यानंतर शिवमंदिरातील अश्वारूढ शिवमूर्तीस अभिषेक घालून विधिवत पूजा करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची आरती घेऊन गारद देण्यात आली. यावेळी हलगीच्या ठेक्यावर तुतारीच्या निनादात मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. त्यानंतर शिवमंदिर ते अंबाबाई मंदिरपर्यंत असा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे संजय पवार, विजय देवणे यांच्यासह कार्यकर्ते, शिवभक्त आणि पन्हाळवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर rajyabhishek दिनाचं पौरोहित्य वाडी रत्नागिरी अर्थात ज्योतिबा डोंगरावरील जय भोरे यांनी केलं. महासत्ता लाईव्हसाठी सचिन वरेकर, पन्हाळा. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.